त्यांनाच ऐकून दाखवेल. तुम्हाला नाही, मला ऐकून दाखव. तुम्हाला ठीक आहे, मग ऐका. आणि मग म्हणला, इंद्रजिमी जंबपर वाळव सुवंबपर रावण सदंबपर रघुकुल राज है, पवनपरी बाहपर संभुरती नाहपर जो सहसा बापर राम द्विजराज है, दावाद्रुम दंडपर चितामृग झुंडपर भूषण वितुंडपर जैसमृग राज है, तेजतम अंशपर कान्हाजी मिकंसपर तो म्लेंछ वंशपर शेर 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 शिवराज है. शिवाजी महाराज म्हटले, वा भले बहादरा, उत्कृष्ट. आणि एकदा तो पुन्हा म्हटला, आणि एकदा तो पुन्हा म्हटला, शेवट त्याचा ते शेर शेर आणि आजची ही मोहीम या शिवरायांच्या मावळ्यांनी संपन्न केलेली आहे. पाय पडलेले आहेत. ज्या ज्या महाराष्ट्राच्या मातीवर नव्हे नव्हे अखंड हिंदुस्थानाच्या मातीवर माझ्या शिवप्रभूंचा पदस्पर्श झालेला आहे ना, ती माती आमच्यासाठी माती नव्हे, ती माती आमच्यासाठी हर कणकण में शंकर हे म्हणतात ना, तसं प्रत्येकच्या कणाकणामध्ये माझे शिवप्रभू आहेत. या अशा मोहिमा करत असताना ती मोहीम आम्ही नव्हे, ही मी केलेली आहे. आणि एखादी मोहिमेचं हे सार 24 वर्ष सांभाळणं खाऊ हे तुम्हाला हा दिसतोय, हा भगवा आहे आणि या भगव्यावर हे दोन डाग दिसतात.
नाही.
तुम्ही ते पॉइंट आउट करता, काय आहे हे डाग आहेत. हे भगवा म्हणजे हा आमचा इतिहास आहे आणि हे आमच्या इतिहासाचे वाद आहेत. आपण याच्यावर नाही थांबायचं, आपण याच्यावर जायचं. कवेत घेण्यासारखं बरंच आहे. तुम्ही एखाद्या मंडळाला सांगितलं, जा रे बाबा पोरा बाळांना ह्या मंडळाच्या गणपतीचं दर्शन घेऊन ये, 2 तास जातात, म्हणतात पुढच्या वर्षी मी जाणार नाहीये. या माणसाने गेले 24 वर्ष ते व्रत सांभाळलेलं आहे. करून दाखवा.